नमस्कार, आज आपण बनवणार आहोत घरगुती पद्धतीने अगदी स्वादिष्ट वडापाव. तर त्यासाठी सर्वात आधी आपण चटणी बनवून घेऊ. तर चटणीसाठी लागणारा मसाला, थोड्याशा मिरच्या, लसूण, अर्धा चमचा जिरे, हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण दोन चमचे तेल, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे, चांगल्या प्रकारे परतून घेऊ. त्यामध्ये थोडीशी कढीपत्ता टाकू, अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. मिक्सरमधून बारीक करून घेतलेली चटणी टाकू. त्यासाठी आपण आठ ते नऊ बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यांना मॅश करून घेऊया. आता आपण त्यामध्ये मॅश केलेले बटाटे टाकूया. चांगल्या प्रकारे सगळं मिक्स करून घेऊ. स्वादानुसार मीठ टाकू. आपली वडापावसाठी लागणारी चटणी तयार आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. तर आता आपण वडापावसाठी लागणारे बेसन पीठ कालवून घेऊया. त्यासाठी मी दोन ते तीन कप बेसन पीठ घेते. त्यामध्ये थोडेसे मीठ टाकूया, अर्धा चमचा हळद. तर आता आपण यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपण थोडासा खाण्याचा सोडा टाकूया, थोडेसे लिंबू, चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. बॅटर आपला जास्त पातळ नाही करायचा आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण बनवलेले चटणीचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. गोळे आपले तयार आहेत. आता आपण त्यांना तळून घेऊया. तर आपले घरगुती पद्धतीने बनवलेले स्वादिष्ट वडापाव खाण्यासाठी तयार आहेत.